मुलांनो, हे काय रे? हे वाळू. वाळू घर बांधकाम करताना वाळू लागते, है की नाही? प्लास्टर करताना वाळू लागते. याचं नाव काय? वाळू. वाळू, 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 हे की नाही? वाळू. आता ह्या वाळूचा आपण आज काय करणार आहे? डोंगर करणार आहे. डोंगर. गावाकडे तुम्ही बघितले का नाही? डोंगरावर शेळ्या, मेंढ्या, है की नाही? गाय गवत खायला जाते, गवत चरायला जाते. हे काय? गवत, ठीक आहे नाही? गवत. हे असलं गवत, गवत चरायला जातात का नाही? गवत, हे असलं गवत खायला जातात का नाही गाय? तो आपण डोंगर बनवू आज. हं, तर आता बनवा, डोंगर करा, डोंगर. आता बघा, हा काय? डोंगर. डोंगरावर काय असते रे? डोंगरावर काय काय असते? गवत. हा, प्राणी जातात गवत खायला, बरोबर. हे काय? गवत. गवत. काय हे? गवत. गवत. काय? गवत. आता गवत आपण डोंगरावर ठेवू असं. हा, ठेवा. हिरवं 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 गवत आहे, ठेवा. आता अजून काय असते डोंगरावर दुसरं? अजून डोंगरावर, वेदांत, डोंगरावर अजून गवत झालं, अजून दुसरं काय असते? झाडे. झाडे. ही झाडे. आता आपण झाड, झाड असते. झाड, झाड. काय? झाड. झाडे लावायचे. झाड. हम्म, लावू दे त्याला, लावू दे. तू लाव वेदांत, वेदांत तू लाव. हम्म. हम्म. लाव इथं. अजून अजून काय असते डोंगरावर? दगड. हे काय? हे काय नाव काय याचं? दगड. दगड, दगड, दगड आहे हे. हे दगड कसे आहेत? छोटे आहेत. आपल्या गावाकडल्या डोंगरावर मोठे दगड राहते, मोठे मोठे. छोटा आहे. आता आपण दगड ठेवू इथं. हम्म, ठेव. हम्म, राहू दे इथं, इथं ठेव. ठेव. हे काय? दगड आहे, दगड, दगड. आता हा काय झाला आपला? डोंगर. हे काय झाला सगळा? डोंगर. डोंगर. नाव काय? डोंगर. वाळूचा डोंगर. डोंगर.
Tunnel.